तर आज रक्षाबंधन आहे. याच्या आधी जेवढे सण झाले वर्षभरामध्ये मी साजरे केले. मनात नसतानाही मला साजरे करावे लागले. खूप दुःख होतं माझ्या मनामध्ये, पण सगळं मी दुःख बाजूला ठेवून परिवारासाठी, परिवाराच्या सुखसमाधानासाठी, पुढे येणाऱ्या भविष्यात येणाऱ्या घटनांचा विचार करून मी सण सर्व साजरे केले माझ्या माझ्या याच्यानुसार. पण आजचा हा रक्षाबंधनचा सण म्हणजे भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचा सण. आणि काल संध्याकाळीच मला सर्व आठवलं, मागच्या मागच्या वर्षीचे झालेलं रक्षाबंधन मला सर्व आठवलं आणि मला खूप रडू आलं. आणि तशीच मी जेवण केलं कसंबसं आणि कुठलंही काम न आवरता मी संध्याकाळी झोपली. पण कंटिन्यू माझ्या डोक्यात मागच्या वर्षीचं रक्षाबंधन होतं. मागच्या वर्षी रक्षाबंधनला काय झालं म्हणजे रक्षाबंधनच्या आदल्या दिवशी मी माझ्या आईच्या घरी गेली होती आणि माझा मोठा भाऊ मिलिंद, जो आज या जगामध्ये नाही आहे, 5 सप्टेंबरला त्याचं निधन झालं. तर मागच्या वर्षी त्याने मला सांगितलं, बाळा अक्का उद्या लवकर ये. माझं टोपण नाव बाळा आहे, माझं खरं नाव शुभांगी आणि माझं टोपण नाव बाळा आहे. तर त्याने मला सांगितलं, बाळा अक्का उद्या लवकर ये. म्हटलं हो हो. माझ्याबरोबर श्रुती पण होती. आणि दुसऱ्या दिवशी मी 4-5 वाजता गेली तर मिलिंद नेमकाच मळ्यातून आला होता. मग त्याने मी गेल्यानंतर पटकन हातपाय वगैरे धुतले, फ्रेश झाला आणि मला म्हणे राखी बांध. मग राखी बांधली त्याला, मी राखी बांधली. नंतर मग ज्योती स्वातीने सांगितलं, थांबा स्वयंपाक नाही, ज्योती माहेरी गेलेली होती. दोघीजणी आहे त्यामुळे एक जण माहेरी जाते, ती जाऊन आल्यानंतर मग दुसरी जाते, कारण आम्ही सगळ्या बहिणी आहे, मग कोण केव्हा येतं कोण केव्हा नाही. मग भावाला पण वाटतं की बहिणी येतील आणि कोणीतरी घरी असलं पाहिजे, मग त्याच्यामुळं ते आळूपाळीने माहेरी जात्या. तर मग ज्योती माहेरी गेलेली होती आणि स्वातीने छानपैकी मसाले भात बनवलेला होता. मग राखी बांधून झाल्यावर तो मला म्हणे, जा वरती मसाले भात खा, स्वातीने खूप छान मसाले भात केला आहे. तर तिथे जवळच माझ्या मावस सासूबाई राहायला आहे, आईच्या घराच्या जवळच. तर म्हटलं थांब मी त्यांना जाऊन भेटून येते. तर तेजस पण होता माझ्यासोबत. तर तो तेजसला आणि श्रुतीला म्हणे, जा तुम्ही वरती, मामीनी स्वातीने खूप छान मसाले भात केला आहे. तर तेजस म्हणे, नको मामा मला भूक नाही. तर म्हणे खूप भारी मसाले भात आहे, जाऊन खाऊन ये, जाऊन खाऊन ये. मग तेजस आणि श्रुतीवरती गेले, मसाले भात खाल्ला आणि मी माझ्या मावस सासूच्या घरी गेले. आणि मस्त आम्ही म्हणजे मिलिंदला ज्यावेळेस राखी बांधली त्यावेळेस छान फोटो काढले. तेव्हा असं वाटलं नव्हतं का 15 दिवसांनी अजून मिलिंद ह्या जगातून जाणार आहे, अशी पुसटचीही कल्पना आमच्या म्हणजे कुणालाच असं वाटलं नाही.
आणि ते सगळे विचार रात्रभर माझ्या मनात. मी रात्रभर एक झोप झाल्यानंतर रात्री साधारणतः मी 10 वाजता झोपली आणि 12 वाजेपर्यंत मी कशीबशी झोपली. नंतर एक झोप झाल्यानंतर मला ते सर्व आठवलं आणि रात्रभर मला खूप रडायला येत होतं. रडून रडून माझी छाती गच्च झाली, माझं नाक गच्च झालं, मला श्वास घेता येईना. मी कशी तरी उठली, नाकाला विक्स वगैरे लावलं, पण काही केलं मला झोप लागत नव्हती. रात्रभर माझ्या मनात, माझ्या डोळ्यासमोर मिलिंदचा चेहरा जात नव्हता. असं वाटलं होतं का कधी की आता ही आपण आपल्या भावाला शेवटची राखी बांधतोय, अशी पुसटची ही कल्पना माझ्या मनात मागच्या वर्षी नव्हती. कशीबशी मी रात्र काढली. सकाळी उठली, आंघोळ केली, घरामध्ये मी थोडंसं आवरलं आणि तेजस दुकानात जातो. तेजसबरोबरच मी 9-10 वाजताच माझ्या आईच्या घरी निघून गेली. दरवेळेस मला फोन करतात माझे भाऊ, लवकर ये लवकर ये, पण मी घरामध्ये आवरत बसती. आणि ह्या वर्षी पहिल्यांदा मी फोनची वाट नाही बघितली, काही वाट नाही बघितली, कुठला मानपान नाही घेतला आणि सकाळीच 9-10 वाजता माझ्या आईच्या घरी गेली. तिथे गेल्यानंतर माझे वडील, माझ्या आई खूप खूप रडत होते. आणि त्याच्यानंतर माझी दुसरी बहीण आली, नंतर तिसरी पण बहीण आली. पहिले शारदा आली, नंतर थोड्या वेळाने सुषमा आली. आणि दिवसभर मागच्या वर्षीच्या आठवणींचं आम्ही सगळंजण बोलत होतो, कारण मागच्या वर्षी पण आम्ही तिघीच होतो आणि आमच्या तिघींचा तिथे राख्या बांधून झाल्या, फोटो वगैरे काढून झाले आणि नंतर बाकीच्या बहिणी आल्या. तर असं वाटलं तरी होतं का आम्हाला की आम्ही ह्या वर्षी आपल्या भावाला आपण शेवटची राखी बांधतोय. त्या माणसाचा काहीच भरोसा नसतो. तिथे गेले पण मला तिथलं शूटिंग करायची माझी इच्छा नाही झाली, कारण तिथलं दिवसभर खूप वातावरण दुःखाचं होतं. पण म्हणतात ना, दुःख धरून चालत नाही. गेल्यावर भरपूर वेळ रडारडी चालू होती, पण त्याच्यानंतर इकडचं तिकडचं बोलणं झालं आणि नंतर थोडं वातावरण नॉर्मल झाल्यानंतर मग शेवटी आईवडील येते. आईवडिलांना सगळे मुले सारखं असतात. माझ्या वडिलांनी सांगितलं वरती जा, जेवणं करा. मग आम्ही वरती गेलो आणि ज्योती स्वातीने दोडक्याची भाजी, पोळ्या, कोबीची भाजी वगैरे केलेली होती. जेवणं वगैरे केलो. परत आमचा मिलिंदचा विषय सुरू झाला. नंतर जवळजवळ संध्याकाळी 6-6:30 वाजता परत ज्योतीने स्वयंपाक केला, ज्योती स्वातीने स्वयंपाक केला, म्हणे जेवण करून जा. परत मसाले भात, पोळ्या, भजी वगैरे केली आणि जेवणं वगैरे करून मी तेजसबरोबर घरी निघून आली. तर दिवसभर मनामध्ये खूप खूप विचार येत होते की ते ना भाऊला जायचं होतं म्हणून त्यांनी मला तेजसचं लग्न करायला लावलं. तेजसच्या लग्नाची मी तुम्हाला सविस्तर स्टोरी नाही सांगितलेली, मी एखाद्या ब्लॉगमध्ये ती नक्की सांगल. भाऊला जायचं होतं त्याच्यामुळं त्यांनी भाऊनी सगळी हौस तेजसच्या लग्नामध्ये करून घेतली आणि भाऊ निघून गेला. असं आम्हाला कधीसुद्धा वाटलं नाही की भाऊचं असं होईल. तर अशी वेळ खरोखर देवाने कुणावरही आणू नये. तर मी तुम्हाला लोंढे गल्लीतलं वातावरण दाखवते.
तर आम्ही सर्व बहिणी आल्या नंतर माझे वडील बघा किती रडत आहे. त्यांच्या डोळ्याचं आत्ताच ऑपरेशन झालं आहे, दोन्ही डोळ्यांचं त्यांचं ऑपरेशन झालेलं आहे. पण आजच्या दिवशी ते तरी गप्प कसे राहतील आणि आम्ही तरी त्यांना कसं गप्प राहावं म्हणू. ही बघा माझी आई इथे बसलेली आहे. माझी बहीण शारदा आणि सुषमा त्या पण आल्या होत्या. आणि ही बघा ज्योती. आम्ही इकडचं तिकडचं पण बोलायचं, कारण कंटिन्यू तर ते बोलू शकत नाही आणि कंटिन्यू रडू पण शकत नाही, कारण देवाने हा मानवी देहच असा बनवलेला आहे की त्याला सुख दुःख हे सर्व सहन करावेच लागतात. कंटिन्यू रडून रडून माझे आम्ही जर रडलो असतो तर आमचे वडील पण असेच रडले असते. आणि नुकतंच त्यांच्या डोळ्यांचं ऑपरेशन झाले, त्याच्यामुळं त्याची पण काळजी आम्हाला घ्यावी लागते डोळ्यांची वडिलांच्या. तर आम्ही थोडंसं इकडचं तिकडं बोलूनचं झाल्या, मिलिंदचं बोलून झाल्यानंतर मुद्दामच इकडचं तिकडचं बोलायला लागलो. आणि हे बघा वरती सगळे बसलो आहे. वडील म्हणे जा आता वरती तुम्ही जेवण करायला. तर आम्ही सर्व इथं बसलो आहे गप्पा वगैरे मारत. हे बहिणींचे मुलं पण आलेले होते सर्व, कारण रक्षाबंधन होते आणि रक्षाबंधनला मामाच्या घरी आम्ही दरवर्षी सगळे जमायचो, तर ह्या वर्षी पण जमलो. आणि जेवणं वगैरे केले तिथे. तेजसला मी फोन करून सांगितलं की दुकानातून घरी जाताना मला घेऊन जा, आणि तो पण लवकर घरी आला. मुलांनी पण बघितलं आईचा मूड नाही आहे. मग श्रुतीने पण तेजसला पण राखी बांधली नाही, तिच्या पप्पांनाही बांधली नाही. त्यांनी बघितलं माझाच मूड नाही आणि आपला मामा जगातनं गेला, मामाला राखी बांधली नाही, कुणीच कुणाला आज राखी बांधली नाही. पहिल्यांदा हा सण आमच्या घरात असा साध्या प्रकारे साजरा झाला. तिकडनं आली पण मला घरात स्वयंपाक करावा असं वाटेना का काहीच करावं वाटेना. केव्हाची मी नुसते वेड्यासारखी बसून आहे आणि केव्हाच डोक्यातून जायलाच तयार नाही की मागच्या वर्षी आपण कशी रक्षाबंधन साजरी केली आणि यावर्षी काय परिस्थिती होऊन बसली. आणि श्रुतीने पण बघितलं मम्मीची स्वयंपाकाची मानसिकता नाही आहे, तर ते म्हणे मम्मी आपण बाहेरून काहीतरी मागवू. मग तेजस आणि श्रुती बाहेर गेले, तर श्रुतीने पण पहिलं श्रुतीचं रक्षाबंधन हे असं झालं का तिने तेजसला राखी नाही बांधली. तर असा हा आजचा दिवस होता आमचा. तो खूप म्हणजे खूप दुःख आहे आम्हाला, पण आता सांगणार कुणाला, देवाने अशी वेळ आणली तर अशी वेळ कुणावरही येऊ नये. कारण बहीण भावाचं, भाऊ आणि बहिणीचं नातं असं आहे की इतक्यात त्यांच्यात भांडणं होते तर इतक्यात त्यांच्यामध्ये प्रेम निर्माण होतं. तर खूप म्हणजे खूप दुःख आहे आमच्या जीवनामध्ये. त्यामुळे मी आजच्या व्हिडिओमध्ये ना तुमचं स्वागत केलं ना तुम्हाला नमस्कार केला. तुम्ही पण विचार करत असाल रोज शुभांगी किती हसून छान बोलते, पण आज माझी मानसिकताच नाही झाली, त्याबद्दल मला क्षमा करा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.